जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महादेव गल्ली या शाळेच्या इमारतीच्या सर्व खोल्यांची अवस्था अतिशय धोकादायक झाली आहे. या खोल्यांमध्ये शाळा भरवणे देखील धोकादायक असून विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घालून या ठिकाणी शाळा भरवली जाते. या प्रकरणी लवकरात लवकर लक्ष घालून शाळेचे बांधकाम सुरू करावे व शाळा इतर ठिकाणी हलवावी, नाहीतर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेतर्फे तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष पांडुराजे भोसले यांनी दिला आहे. याबाबत शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष पांडुराजे भोसले यांच्या उपस्थितीत शिक्षक व पालकांची बैठक घेण्यात आली. सदर बैठकीमध्ये इतर ठिकाणी शाळा हलवण्यात यावी अशीही मागणी पालकांनी केलेली आहे. यावेळी गट शिक्षण अधिकारी के बी खैरे, केंद्रप्रमुख नवनाथ बडे, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्यक्ष पांडुराजे भोसले, राजू गवळी, नाना रासकर, प्रतीक मुरुमकर, गणेश खेत्रे, गीतराज सदाफुले, राजू गायकवाड, बाळासाहेब क्षीरसागर सह शाळेचे शिक्षक उपस्थित होते.
बीमलाच बाग पडलाय तो.
अ, आज अ, जिल्हा परिषद शाळा महादेव गल्ली अ, या ठिकाणी आलो असता अ, प्रत्यक्ष शाळेची पाहणी केली. अ, खरंच खोल्यांची दुरावस्था झालेली आहे. एका खोलीचा निर्लेखनाचा प्रस्ताव मंजूर आहे आणि उर्वरित अ, खोल्यांचं निर्लेखन करण्यासाठी प्रस्ताव पाठवणे कामी मुख्याध्यापकांना सूचना दिलेल्या आहे. सद्यस्थितीत अ, पावसाळ्याची परिस्थिती असल्याने आणि धोकादायक इमारत असल्याने अ, विद्यार्थ्यांची तात्पुरती सोय नागेश्वर बहुउद्देशीय सभागृह, अ, नगर परिषद जामखेड अ, येथे अ, अ, करण्याबाबत त्यांना सूचित केलेले आहे. तसेच अ, पालकांच्या विनंतीनुसार आपण अ, दोन शाळा खोल्यांची मागणी माननीय शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद अहमदनगर यांच्याकडे पाठवतो.
शाळेचे हे जे चाललेलं आहे की का- कारण की शाळेची जी लेकरं येतात जातात की शाळेची अशी जी व्यवस्था आहे, याने काय होऊ शकतं की समजा ढासळलं, काय झालं वगैरे काय, तर ते लो म्हणजे लेकरांनाही होऊ शकतं. आणि अजून जे आपले सर लोक आहेत त्यांना यांनी पालकाचे आपले पालक जे येते ती येते आणि जाते, तर ते कुणावर येणार येऊन की सर लोकांना म्हणा इतके दिवस असे झाले की शाळेची तुम्ही दुरुस्ती का केली नाही? यांनी ती जेणेकरून की आम्हाला काही चेंज करून द्या, म्हणजे दुसरी शाळा ही करून द्या.
जिल्हा परिषद शाळे शाळेचा प्रॉब्लेम असा आहे की शाळा खूप पडलेली आहे आणि कधी कधी भीती पण वाटते. खूप पाऊस आल्यानंतर मुलांना शाळेत पाठवायची पण आम्हाला भीती वाटते आणि ह्याची जिम्मेदारी घेणारं पण कोण नाही आहे आणि शिक्षकांना पण आम्ही काही म्हणू शकत नाही. त्याच्यामुळं या शाळेबाबतीत तुम्ही तात्काळ किंवा या या दोन तीन महिन्यामध्येच तुम्ही पूर्ण दक्षता घेऊन ही शाळा आम्हाला या जागेवरून दुसऱ्या जागेमध्ये शिफ्ट करून देण्याची दक्षता घ्यावा. धन्यवाद.
बाळासाहेब गंगाधर क्षीरसागर. या शाळेची दुरावस्था झालेली आहे. रूम पूर्ण डॅमेज झालेले आहेत. तरी या शाळेची स्थलांतर करण्याचे प्रयत्न करावे किंवा ह्या शाळेची दुरुस्ती ही व्हावी अशी माझी नम्र विनंती आहे.
महादेव गल्लीतील प्राथमिक जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी पूर्ण चारही खोल्या पूर्ण बिकट अवस्थेत असल्यामुळे पालकांनी सांगितलं की अशी अवस्था आहे. त्यावेळेस आम्ही या ठिकाणी आलो. आल्यानंतर पाहणी केली. तसंच गट शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन देऊन त्यांनी या शाळेची पाहणी केली. पाहणी केल्यानंतर ही जी शाळा आहे त्याचे विद्यार्थी शिकतात, सगळे आईवडील मोलमजुरी करून कष्ट करून कुठेतरी कामाला जाऊन त्यांचे विद्यार्थी इथे आहेत. त्याच्यामुळं ही शाळा जी आत्ता सध्या चालू आहे ती नगर परिषदच्या हद्दीतच आहे. आमचं सर्व पालकांचं विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की पुढं जी नऊ एकर नगर परिषदची जागा आहे तिथं आत्ता नगर परिषदचं बांधकाम झालं, पलीकडे अजून काही जागा शिल्लक आहे, त्या ठिकाणी ही शाळा शिफ्ट करून त्या ठिकाणी शाळेला ग्राउंड होईल असं तिथे शाळा बांधा आणि ही नगर परिषदला उत्पन्नासाठी गाड्या इथे निघतील एवढं मी सांगतो.